मुंबई नाशिक आग्रा महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेत. वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. igatpuriमध्ये माती टाकून खड्डे बुजवण्याचा अजब प्रयत्न करण्यात आलाय. मातीनं बुजवलेले खड्डे 24 तास तरी टिकतील का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करतायत. बांधकाम विभागाच्या कारभारावर वाहन चालक आणि स्थानिकांनी संताप व्यक्त केलेला आहे.
मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरती आपण आहोत आणि जर बघितलं तर आमणेपासून तर गोंद्यापर्यंत अक्षरशः रस्त्यांची बिकट परिस्थिती आहे आणि या महामार्गावरती अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. परंतु संबंधित विभागाने ज्या ठिकाणी सिमेंटचे रस्ते असतील, डांबराचे रस्ते असतील, त्यांना देखील मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. पण हे खड्डे बुजवण्याचा, हा मातीने खड्डे बुजवण्याचा केविलवाणा जो प्रयत्न आहे तो संबंधित विभागाचा बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील चेरापुंजी म्हणून या igatpuri तालुक्याची ओळख आहे आणि या igatpuri तालुक्यामध्ये अक्षरशः पावसामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांमध्ये खड्डे पडतात आणि अशा परिस्थिती ह्या मातीने बुजवलेले खड्डे टिकतील का असा प्रश्न सर्वसामान्य विचारू लागलेले आहेत. या ठिकाणी आणि या परिसरातील स्थानिक आपल्याबरोबर आहेत, काय सांगाल नेमकं?
igatpuri तालुक्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो आणि इथं सिमेंट रोडच्या मंजुरी असून सुद्धा इथं आता मातीचा रस्ता सुद्धा टाकू राहिले. मातीचा एवढा पावसामध्ये मातीचा रस्ता टिकेल का, तुम्ही सांगा. आता कालच गाडीवाला एक एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला असा, पण आम्ही इकडं असल्यामुळे सगळेजण इकडं त्याच्यामध्ये वाचलाय, त्याच्यामुळे तो डिवायडरवर पडत असताना तो सुद्धा वाचलेला आहे इथे.
एकंदरीत जर बघितलं तर ज्या igatpuri तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो त्या ठिकाणी डांबराच्या रस्त्यांना, सिमेंटच्या रस्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडतात. तर अशा परिस्थितीमध्ये हे मातीने बुजवलेले खड्डे टिकतील का असा प्रश्न सर्वसामान्य विचारू लागलेला आहे. त्यामुळे संबंधित विभाग जे काही प्रवासी आहेत त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न कधी थांबवणार आणि हे असंच पद्धतीने चालू राहणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Pudhari Newsसाठी विकास काजळे, igatpuri, Nashik.